Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, आधी विचार करा मग बोला. आधी विचार करा मग बोला. आधी विचार करा मग बोला. Think first then speak. Think first then speak. Think first then speak. Second, हे इतकं कठीण आहे. हे इतकं कठीण आहे. हे इतकं कठीण आहे. This is no that difficult. This is no that difficult. That difficult. This is no that difficult. हे इतकं कठीण आहे. नंबर 3, मला हा प्लॅन आवडला. मला हा प्लॅन आवडला. मला हा प्लॅन आवडला. मला हा प्लॅन आवडला. I like this plan. I like this plan. I like this plan. I like this plan. Number 4, तू माझ्या बोलणं ऐकलं नाही. तू माझं बोलणं ऐकलं नाही. तू माझं बोलणं ऐकलं नाही. तू माझं बोलणं ऐकलं नाही. You didn't listen to me.
You didn't listen me. You didn't listen me. तू माझं बोलणं ऐकलं नाही. नंबर 5, मला तुझ्याकडून शिकायचं आहे. मला तुझ्याकडून शिकायचं आहे. मला तुझ्याकडून शिकायचं आहे. I want learn from you. I want learn from you. I want to learn from you. Number 6, इतका राग का करतोस? इतका राग का करतोस? Why are you getting angry? Why are you getting angry? Why are you getting angry? तू इतका राग का करतोस? मला अजिबात वेळ नाही. मला अजिबात वेळ नाही. मला अजिबात वेळ नाही. I have no time at all. I have no time at all. I have no time at all. माझ्याकडे अजिबात वेळ नाही. मला अजिबात वेळ नाही. नंबर 8, तू मला नीट समजून घेतलं. तू मला नीट समजून घेतलं. तू मला नीट समजून घेतलं. You understand me well. You understand. You understand me well. You understand me well. Number 9, मला ते पटकन समजलं. मला हे पटकन समजलं. मला हे पटकन समजलं. I understood this quickly.
I understood this quickly. I understood this quickly. तुझा मूड खराब दिसतोय. तुझा मूड खराब दिसतोय. You look upset. You look upset. You look upset. You look upset. तुझा मूड खराब दिसतोय. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा आणि जे नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.